दहशतवादाचा निषेध हे तत्व असलं पाहिजे, केवळ सोय नाही. दहशतवाद्यांवर निर्बंध लादण्यात कोणताही संकोच नसावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ब्रिक्स परिषदेत आवाहन. ब्रिक्स शिखर परिषदेत पंतप्रधानांनी मांडली ग्लोबल साऊथ देशांची बाजू. जागतिक पातळीवरच्या संस्थांमध्ये सुधारणा करण्याबाबतच्या भूमिकेचा केला पुनरुच्चार. सतराव्या ब्रिक्स शिखर परिषदेत दहशतवादाविरुद्ध एक अतिशय ठोस पाऊल उचलत सर्व सदस्य राष्ट्रांनी एका संयुक्त जाहीरनाम्याद्वारे पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा केला निषेध. ब्रिक्स शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध देशांच्या प्रमुखांशी साधला संवाद. विविध क्षेत्रातील द्विपक्षीय संबंधांचा घेतला आढावा. पारदर्शकता, तंत्रज्ञानाचा स्वीकार आणि सदस्यांच्या हिताचं रक्षण सहकार क्षेत्र टिकवण्यासाठी आवश्यक, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. वारीची गाथा म्हणजे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक पायाभरणीची आणि उभारणीची गाथा, मुख्यमंत्र्यांचा महाराष्ट्र धर्म या पॉडकास्ट मालिकेच्या माध्यमातून जनतेशी संवाद. आपल्या जडणघडणीत गिरगावच्या शाळेतील शिक्षकांची मोलाची भूमिका असल्याचं सांगत सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केली शिक्षकांप्रती कृतज्ञता. बर्मिंघम इथं झालेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेच्या दुसऱ्या सामन्यात भारताचा इंग्लंडवर ऐतिहासिक विजय. कझाकिस्तानमधल्या अस्ताना इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध चषक स्पर्धेत भारताची चमकदार कामगिरी, तीन सुवर्ण आणि पाच रौप्य पदकांची कमाई. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाची दमदार हजेरी. कोल्हापूर आणि नाशिकमधल्या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. पालघरमध्ये आज शाळांना सुट्टी जाहीर.